नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामधील BMS, BHMS आणि BUMSचा म्हणजे ग्रुप बी मधील महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधील पहिल्या राऊंडचा रिझल्ट लागला आणि त्या रिझल्ट नंतर एक नोटिफिकेशन आपल्याला CET सेलनं डिक्लेअर केलं होतं. त्याच्या अगोदर फ्रा किंवा त्याला फी रेग्युलरिटी अथॉरिटी किंवा शिक्षण शुल्क समिती म्हणतो, ह्या फ्राने आपल्याला जी काही शिक्षण शुल्क आहे ती नियामक मंडळ आहे, त्या नियामक मंडळाने IQ कोट्यामधील प्रायव्हेटमधील BMS आणि BHMS कॉलेजेसमधील जी काही फीज ठरवून दिलेली आहे त्या IQ कोट्याची फीज आपल्याला 3 टाइम्स किंवा 3 पट न घेता 5 पट फीज घेण्याचा GR declare करण्यात आला आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांनी ज्यांनी IQ मधून ॲडमिशन घेण्याची इच्छा होती अशा सर्वांचं स्वप्न धुळीस मिळालं. वास्तविक बऱ्याच अंशी हा जो टॉपिक आहे तो फी हा ज्यावेळेस आपण चॉईस फिलिंग करत असेल त्याच्या अगोदर आपल्याला डिक्लेअर होणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा कोणताही राऊंड असू दे, कोणत्याही कॉलेजची मान्यता, त्याच्यामध्ये असणारे सीट्स, आपल्या कॅटेगरी उपलब्ध असणारे सीट्स, त्याचबरोबर त्याची फीज हे आपल्याला चॉईस फिलिंगच्या अगोदर डिक्लेअर होणं गरजेचं आहे. परंतु यावेळेस मात्र दरवर्षीप्रमाणे आपल्याला 3 टाइम्स किंवा 3 पट म्हणजे जी काही फीज आपल्याला IQ कोट्यामधून किंवा इन्स्टिट्यूशन कोटा ज्याला आपण मॅनेजमेंट कोटा म्हणतो यामधून ॲडमिशन BMS आणि BHMS मध्ये घ्यायचं असेल तर BHMS मध्ये दरम्यान 60,000 ते 1.25 लाखापर्यंत फीज आहे आणि 1.5 लाखापासून ते जवळपास 3 लाखापर्यंत पर इयर फीज असणारे BMS colleges private महाराष्ट्रामध्ये 101 कॉलेजेस तयार झाले आहेत. BHMSचे पण काही कॉलेजची मान्यता आली नव्हती, जवळपास एक 40 कॉलेजेस आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. या सर्व IQ कोट्यामधून ज्यांना ॲडमिशन कमी मेरिटच्या विद्यार्थ्यांना घ्यायचं होतं अशा विद्यार्थ्यांना 3 टाइम्स फी म्हणजे 3 पट फीज आपल्याला घेण्यासाठी उपलब्ध होती. परंतु रिझल्टच्या नंतर मात्र ज्यावेळेस प्रत्यक्ष आपल्याला निवड यादी किंवा सिलेक्शन लिस्ट, अलॉटमेंट लिस्ट येते, आपल्याला अलॉटमेंट आल्यानंतर आपल्याला एक नोटिफिकेशन करण्यात आलं की 5 पट फीज आपल्याला भरावी लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची आणि सर्वांची कुचंबना झाली. खरं पाहता संस्थापकांना ह्या टॉपिकमध्ये जी काही फीज आहे त्याच्या 5 पट फीज घेता येऊ शकते. त्यामुळं अलॉटमेंट मात्र सर्व सीट्स झाले होते, पण रिपोर्टिंग मात्र सर्व सीट्स होताना पाहिले नाही. काल 18 सप्टेंबर 2024च्या संध्याकाळपर्यंत आपल्याला रिपोर्टिंगची डेट होती. सर्वांनी रिपोर्टिंग करण्यासाठी वेळ वाढून मिळेल असं वाटत होतं, पण कदाचित सध्यापर्यंत तरी काही वेळ वाढून आलेले नाहीये. आज 19 सप्टेंबरचा दिवस उजळलेला आहे. तर कालपर्यंत रिपोर्टिंग ज्या विद्यार्थ्यांनी केले याच्यामधील प्रायव्हेट कॉलेजमधल्या इन्स्टिट्यूशन कोट्यामधील रिपोर्टिंग मात्र मला सध्याच्या मितीला काहीही झालेलं दिसत नाही, म्हणजे रिपोर्टिंग झालेलं दिसत नाही. याच्यावरती उपाय काय असेल? बऱ्याच वेळा काय होतं की उदाहरणार्थ एखाद्या कॉलेजची फीस 1.5 लाख रुपये, तर आपली मानसिकता त्याच्या 3 पट म्हणजे 4.5 लाख रुपये पर इयर भरण्याची होती. संस्थापकांचं असेल किंबहुना जे काही नियामक शुल्क नियामक समिती आहे बरं का, यांनी समजा ठरवून आपल्याला 3 टाइम्स म्हणजे 3 पटीपेक्षा 5 पट फीस घेण्यास परवानगी दिलेली आहे. मग आता सध्याच्या मितीला 1.5 लाखाची फीस 5 पट जर 7.5 लाख होत असेल तर ते थोडंसं बजेट वरती जात आहे. परंतु आपल्या सर्वांना याची काही काळजी करण्याची कारण नाही. पहिल्या राऊंडच्या जवळपास कोणी रिपोर्टिंग केलेलं नाही आहे. संस्थेबरोबर तुम्ही चर्चा करून कमी पण कट ऑफ म्हणजे ज्याचा काही फीज आहे ते कमी करून देण्याची सुद्धा शक्यता 100% येऊ शकते. बऱ्याच वेळा यामुळं काय होणार आहे की जो कट ऑफ IQ कोट्याचा आहे, म्हणजे IQ म्हणजे इन्स्टिट्यूशन कोट्यासाठी सुद्धा मेरिटनं आपल्याला 5,000 भरून रजिस्ट्रेशन करून आपल्याला करता येत होतं आणि त्या IQ कोट्याचा सुद्धा कट ऑफ हा हायर साईडनं लागला होता, तो थोडासा लोअर साईडनं जाईल, म्हणजे जस्ट एलिजिबल सुद्धा विद्यार्थ्यांना कॉलेज अलॉट होण्याची शक्यता आहे. आता कॉलेज अलॉट झाल्यानंतर कॉलेज 5 पट फीची नियमच निघाल्यामुळे मागणी करू शकते. आता त्याच्या विरोधात काही गोष्टी म्हणजे रीट वगैरे सर्व गोष्टी दाखल झालेल्या आहेत, परंतु कॉलेज मात्र 5 पटीची मागणी जरी करत असलं तर 5 पट देण्यासाठी विद्यार्थी तयार नसल्यानंतर मात्र तुम्हाला तीच फीज आपल्याला काही निगोशिएट किंवा कमी करून मिळण्याची शक्यता आहे आणि तशा प्रकारचे संस्थापक तयार झालेले आहेत. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना जर समजा असे काही कॉलेजेसमध्ये आपल्याला फीज कमी करून देण्याचा शक्यता आम्ही बघितलेली आहे आणि ते करून देतो आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अशा सेकंड राऊंडमध्ये किंवा थर्ड राऊंडमध्ये स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये काही सीट्स आपल्याला जस्ट इलिजिबल असणाऱ्या विद्यार्थ्यांना सुद्धा BDSच्या काही कॉलेजेसमध्ये फीजमध्ये निगोशिएट करून, त्याचबरोबर BAMSच्या 5 पटीच्या फीजमध्ये निगोशिएट किंवा कमी करून फीज आपल्याला ॲडमिशन देण्याची सुविधा उपलब्ध आपल्या करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपण तुम्हाला देऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांनी आपल्याशी संपर्क करून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक शुभेच्छा देऊया. आणि हा जो तुमचा जो हे व्हिडिओची सिरीज आहे, ही व्हिडिओची सिरीज आपल्याला आपल्या डोर स्टेपपर्यंत यावे असं आपल्याला वाटत असेल तर आपला जो काही चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने सांगून आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.